नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एकदम सिंपल असं स्वयंपाक बनवणार आहे, कारण आज मिस्टरांचा काही टिफिन नव्हता, त्यामुळे एकदम साध्या साध्या सोप्या पद्धतीने आमच्या तिघींसाठी बनवायचं होतं. तर इथे मी रात्रभर अख्खी मसूर भिजत घातली होती आणि ती पाण्यातच ठेवली होती. इथे मी थोडंसं वाटण टाकते, फक्त टोमॅटोचं, टोमॅटो, लाल मिर्च आणि लसूण याचं पाणी टाकून असं वाटण करून घेते, कारण टोमॅटोचंच फक्त वाटण टाकल्याने खूप टेस्टी बनते ही अख्खी मसूर. अशी माझ्या या पद्धतीने बनवून बघा. आणि मी सुकी बनवणार आहे. जर हेच सगळं हीच पद्धत वापरून जर तुम्ही पातळ असं थपथपीत बनवली तरी पण छान बनते, पण सुकी एक नंबर लागते चपातीबरोबरसुद्धा. आणि मी जी खिचडी बनवणार आहे तीसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, त्याबरोबर खूप मस्त लागते. ही मुगाची खिचडी दाखवणार आहे मी. तर मी म्हटलं अख्खी मसूरची आता फोडणीची तयारी करूया. इथे मी कांदा वगैरे कापून घेतला आहे आणि कढीपत्तासुद्धा छान असा फ्रेश भेटला मला. कढीपत्ता स्वयंपाकात कढीपत्ता मला चांगला पाहिजे फ्रेश. मी नेहमी नेहमी पहिले स्वयंपाकाला कढीपत्ता चांगला घेते, कारण थोडा सुकलेला असेल तोही मला आवडत नाही. स्वयंपाकाला तो असा ताजाच आवडतो मला खूप. तर मी अशी फ्रेश दिसला की मला पटकन मी घेऊन टाकते. आणि मग नंतर याच्यात मी आता फोडणीसाठी कढीपत्ता टाकला, कांदा टाकला आणि चांगलं असं परतवून घेतलं. त्यानंतर धना पावडर टाकली आणि हळद टाकली. त्यानंतर आपल्याला घरचा मसाला, मालवणी मसाला मी टाकला आहे, तुमच्याकडे जो घरचा मसाला असेल तो टाका. आणि त्यानंतर इथे मी कांदा लसूण मसाला यूज केला आहे. कांदा लसूण मसालासुद्धा ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका किंवा तुम्ही साधा गरम मसाला वगैरे टाकला तरी चालेल, पण मी गरम मसाल्याचा यूज केलेला नाही आहे. त्यानंतर इथे मी टोमॅटोची पेस्ट जी बनवलेली ती टाकून घेतली. त्यानंतर मस्त अशी तेल सुटेपर्यंत तो मसाला फ्राय करून घ्यायचा आणि पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून नंतर जी आपली अख्खी मसूर आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची. 2-3 पाण्याने मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली, त्यानंतर ती टाकली आणि शिजण्यापुरतं जितकं आपल्याला पाणी लागणार आहे तितकं आपण टाकून घ्यायचं आहे. मी इतकं पाणी टाकलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि आता मी यावर झाकण ठेवून ही एकदा छान अशी 5-7 मिनटं उकळून घेणार. कोथिंबीर टाकली चिरून आणि त्यानंतर आता मी यावर झाकण ठेवते. ही झाकण ठेवल्यानंतर इथे अख्खी मसूरची सुकी भाजी शिजतेच आहे, तोपर्यंत आता मी बाकीचं सर्व काम करून घेते. आई आल्या, देवळात गेल्या होत्या त्या आणि त्यानंतर त्यांनी आणलेले वडापाव, कारण राशिकाला वडापाव खूप आवडतात. तिला जास्त इंटरेस्ट बर्गर वगैरे याच्यात नसतो, तेवढा वडापावमध्ये असतो आणि तिला वडापाव खूपच आवडतो. त्यामुळे नंतर आईंनी वडापाव आणले आणि इथे ही बोरिक पावडर होती तांदळाची, कारण तांदूळ आणले होते 30 किलो गोणी आणलेली, ती मला टाकायची होती. तर त्यांना म्हटलं तुम्ही चाललायत तर घेऊन या. तर मग ते मेडिकलमधून त्यांनी पावडर आणली. इथे मी वडेपाव त्यांनासुद्धा देत होती आणि राशिकालासुद्धा देत होती, कारण स्कूलवरून आलेली तर तिला नाश्ता द्यायचाच होता आणि मग त्यांना मी हे नाश्त्यासाठी दिलं. मी स्वतः तिला सोडायला गेलेली तेव्हा इडलीसुद्धा घेऊन आली होती आणि त्यांनीसुद्धा हे नाश्त्यासाठी आणलं. म्हटलं आता हे सगळं एकत्रच देऊ. त्यानंतर आता मी पुढच्या तयारीला लागलेली होती. इडली इथे मी त्यांना देत होती. हे देऊन आल्या त्यांना ते हॉलमध्ये त्या दोघी बसलेल्या होत्या, त्यांना दिलं आणि त्यानंतर इथे मी आता लागली पुढच्या तयारीला, म्हणजे मुगाची खिचडी बनवायची होती मला. एकदम साध्या सिंपल पद्धतीत मुगाची खिचडी बनवत होती, कारण आईंनी मला सांगितलं की हेच बनव, काही डाळ वगैरे बनवायची गरज नाही, साधं सिंपल वरतूनच फोडणी वगैरे न देता मी कशा पद्धतीने बनवते ही नक्की बघा, कारण ही खिचडी तुम्ही झटपट सकाळच्या घाईत तुम्ही ही बनवू शकता, डाळीची गरज नसते. सुकी भाजी बनवली, खिचडी बनवली तरी होतं, किंवा कडधान्य बनवले कोणतेही चणे वाटाणे त्याच्याबरोबर सुद्धा ही एक नंबर लागते. याच्या जागी तुम्ही तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. ही मुगाची डाळ मी 15 मिनटं भिजत ठेवली होती. तुरीची डाळसुद्धा अशी अर्धा तास भिजत ठेवली आणि कुकरला लावली तरी टेस्टी बनतं. यात आता मी कोथिंबीर, टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकली, मीठ टाकलं, हळद नाही टाकली, हळद टाकायची तरी टाकू शकता, पण मी अशीच व्हाईट खिचडी बनवते. त्यानंतर इथे कुकरला शिट्टी लावून घेतली. आता मला ही भाजी शिजली की नाही ते मी साईडला तेही बघत होती, कारण अख्खी मसूरलासुद्धा काही वेळ लागत नाही, एकदा सुकली भाजी की पटकन होऊन जाते. आणि इथे माझी भाजीसुद्धा थोडी सुकतच आलेली, तोपर्यंत म्हटलं इथे कुकर लावून घेऊया. साईडला कुकर लावला आणि त्यानंतर आता म्हटलं आता बघूया एकदा भाजी पूर्ण सुकली की नाही. तर आता ही भाजीसुद्धा रेडी झालेली, एक नंबर झालेली आणि वरतून कोथिंबीर टाकली. ही भाजी आहे ना चपातीबरोबरसुद्धा खूप मस्त लागते. जर सकाळी टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही बनवली ना टिफिनसाठी तरी झटपट आहे आणि खूप टेस्टी बनते.
तर अख्खी मसूर अशी अशा पद्धतीने आपली रेडी झाली. तर माझ्या भाजीचंही काम झालं, खिचडीचंही काम झालं आणि आता मला फक्त चपात्या बनवायच्या होत्या. चपात्या म्हटलं आता मी हे झालं की लगेच करायला घेते. तर आजचा हा एकदम छोटासा व्लॉग होता. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. इथे माझा सगळा स्वयंपाक झाला, आता चपात्या बाकी होत्या. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.